महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ महाड तालुका अध्यक्षपदी सुरेश शिंदे यांची निवड तर रायगड जिल्हा कार्याध्यक्षपदी संतोष घरटकर यांची नियुक्ती. पत्रकार दिनानिमित्त जिल्ह्यात विविध उपक्रमांचं आयोजन. रायगड जिल्ह्यातील रसायनी नजीकच्या चांभार्ली येथील संतोष मुंडे फार्महाऊसमध्ये वर्षाखेरीस महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या रायगड जिल्ह्यातील पत्रकारांची आगामी वर्षातील उपक्रमांचं नियोजन करण्यासाठी कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत महाड तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार संतोष कृष्णा घरटकर यांची रायगड जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर महाड तालुका अध्यक्षपदी तेज मराठी न्यूजचे संपादक सुरेश शिंदे यांची निवड करण्यात आली. तर कर्जतचे जयेश जाधव, खालापूरचे अर्जुन कदम, पेणचे विनायक पाटील यांची तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. याखेरीज रुपाली पवार यांची पोलादपूर सरचिटणीसपदी व अन्य तालुक्यातील मान्यवर पत्रकारांची तालुका कार्यकारिणीतील विविध पदांवर नियुक्ती करण्यात आल्याचं पत्र प्रदान करण्यात आलं. प्रारंभी कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर तसेच नवनियुक्त जिल्हा कार्याध्यक्ष संतोष घरटकर यांचा सत्कार अनुक्रमे रायगड जिल्हाध्यक्ष राकेश खराडे व खालापूर शाखाध्यक्ष अर्जुन कदम यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी महाड येथील तालुका कार्यकारिणीवर कोकण विभागीय अधिवेशनाची जबाबदारी देण्यात येणार असल्यानं तालुका अध्यक्ष सुरेश शिंदे आणि संतोष घरटकर यांची नियुक्ती उपयुक्त ठरेल असा विश्वास कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर यांनी व्यक्त केला. यावेळी कर्जत, खालापूर, महाड, पेण, पनवेल, अलिबाग तसेच रोहा येथील पत्रकारांनी आगामी वर्षाच्या कालावधीतील विविध उपक्रमांच्या नियोजनाची माहिती उपस्थित पदाधिकाऱ्यांना अवगत करून दिली. या प्रसंगी संतोष मुंडे यांनी सर्व पत्रकारांना इयर एंडिंगच्या शुभेच्छा दिल्या.